सिकंद्राबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून कौठा परिसरातील शगुन सिटी येथे वास्तव्यास असणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय शिक्षिका सौ लक्ष्मीबाई गोविंदराव बोंदलवाड यांना अतिगंभीर डेंग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिल्याची माहिती वीस फेब्रुवारी रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी दिली.
अ, माझं नाव डॉक्टर दुर्गेश साताळकर. मी यशोदा हॉस्पिटल सिक सिकंदराबादमध्ये क्रिटिकल केअर कन्सल्टंट आहे. मी गेल्या काही वर्षापासून तिथे काम करतो आणि मी आणि माझी टीम जे आहेत, सगळे सिनियर डॉक्टर्स इन्क्लुडेड आहेत, अलॉंग विथ the nursing स्टाफसुद्धा. लक्ष्मी मॅडम आमच्याकडे अ, गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरला डेंग्यू या dengue with multiple organ failure ह्या परिस्थितीत ॲडमिट होत्या. तीन चार चार पाच दिवस त्या I C यूमध्ये होत्या. दोन दिवस नंतर मी एच डी मध्ये ठेवला होता. त्यांचा बाकी ऑर्गनवर पण दुष्परिणाम झाला होता. हृदयावर पण प्रॉब दुष्परिणाम होता, लिव्हरवर दुष दुष्परिणाम होता. ते ऑलमोस्ट अनकॉन्शियस स्टेटमध्ये, म्हणजे बेशुद्धच्या अवस्थेमध्ये because of severe डेंग्यूमुळे ॲडमिटेड होते. त्यांना योग्य ती ट्रीटमेंट योग्य त्यावेळेस मिळत गेली आणि त्यांनी प्रॉपरली रेस्पॉन्ड केला, म्हणून अराउंड एका आठवड्याच्या ॲडमिशननुसार त्यांना आपण अ, व्यवस्थित डिस्चार्ज केला. आता त्यांची करंट सध्याची स्थिती एकदम व्यवस्थित आहे आणि ते आपले पूर्ण पूर्ववत सगळे व्यवस्थित काम करू शकतात.
अ, डेंग्यू आजारामुळं मी खूप त्रस्त झाले होते आणि मी हा मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये गेले होते. आणि मी सर्वप्रथम देवाचे आभार मानते की देवासारखी मला वाचवण्यासाठी यशोदा टीम, डॉक्टरांची टीम मला म्हणजे माझ्या नशिबानं भेटली आणि माझ्या मिस्टरांनी मला तात्काळ तिथं ॲडमिट केल्यानंतर मला एकदम चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळाली आणि योग्य त्यांनी डॉक्टरांनी फॉलोअप केलं आणि मी आता एकदम पूर्वीच्या कंडिशनमध्ये शंभर टक्के चांगल्या परिस्थितीत आहे आणि मी पूर्वीसारखं मला आताही मी बिमार तेवढी होते हे मला जाणवत नाही.